मित्रांनो जय शिवराय. आपण कालपासून आलो होतो पुण्यात, अटकलो होतो पण मित्रांनो रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय हिंद. आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन सिरीज मध्ये, ज्याचं नाव आहे पुणे ते अकोला. आपला चॅनल आहे Dongre MaMa Vlogs आणि मी आपला सर्वांचा लाडका डोंगरे मामा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनल वरती. चला तर जाऊया. शायनाथ भाऊ वाडेकर खूप दिवसानंतर भेटलेत ते मित्रांनो आपल्याला. चला तर थोड्या गप्पा वगैरे झाल्यात, त्यांना नाश्त्याला सोडायचं ना आपल्याला निघायचंय गाडी भरण्यासाठी. मित्रांनो या गाडीचे दरवाजे बघा कोणत्या साईज मध्ये बनवले असतील. एरोप्लेनचे पंख आहे पंख. तर मित्रांनो आपण आलो आहे नाश्ता करण्यासाठी चाकण या ठिकाणी शिंदेशाही स्नॅक हाऊसला. मित्रांनो आली आहे आपली मिसळ आणि भाऊंना खूप भूक लागली होती, भाऊ भिडलेत. चला करूया नाश्ता पटकन. मित्रांनो या अप्रतिम अशी भेळ आहे. या पुण्यातला ट्रॅफिक बघू शकता, हा आहे एच पी चौकातला ट्रॅफिक. एक तर रोडचे पूर्ण बारा वाजलेले, त्यामध्ये वन वे केलाय इथल्या पोलीसवाल्यांनी. वन वे मुळे इतका ताण झालेला आहे ना मित्रांनो, दोन किलोमीटर जरी जायचं असलं की टर्न मारून कमीत कमी पाच पाच सहा सहा किलोमीटर यावं लागतंय. हे बघा रोडची अवस्था तुम्ही बघू शकता, कसला रोड झालाय हो, काय बोलणार यांना. झाला की पावसाळा आता जवळपास उघडलाय, परंतु गव्हर्नमेंट याकडे लक्ष द्यायलाच तयार नाही. अरे मुंगी मुंगीना हत्ती उचललाय हो, बघा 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 किती असल लोड सांग. महिंद्रा जितो आपल्या सगळी आवडती गाडी मित्रांनो ही. सातशे किलो पासिंग असतं या गाडीचं. तर मित्रांनो आपल्याला भेटले आहेत हे दोन भैया लोक. का हो? एमपी. हे काय मग आपल्या शेजारच्याच राज्यातले आहे हो.
तर मित्रांनो, आपण आलो होतो कडप्प्याचा लोड भरण्यासाठी, पण काय बोलतात ना, नशीब खराब आहे आपलं, नाही मिळाला आपल्याला तो लोड. शेवटी होल्डिंग वर पडला. आपलीच फोन केला, ते बोलले की मामा उद्या किंवा परवा भरू. म्हटलं ठीक आहे, मी तोपर्यंत अकोला जाऊन येतो. बोलले ठीक आहे जाऊन या, काय प्रॉब्लेम नाही, लागलं तर आपण सोमवारी भरूया. म्हटलं ठीक आहे चालतं, चला तर जाऊया भरण्यासाठी. मित्रांनो, आपण पोहोचलोय कंपनीत भर. चला तर वॉचमॅनला भेटूया. लोडिंग किती वाजता होईल, काय होईल ते विचारावं लागेल. आणि ही आपली गाडी. तर मित्रांनो, आपण वॉचमॅन साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं की दुसऱ्या गेटनं तुम्हाला गाडी मध्ये घ्यावा लागेल. म्हटलं ठीक आहे साहेब, चला तर जाऊया दुसऱ्या गेटला आणि पटकन गाडी लोड करूया. हे आहे मित्रांनो कंपनीचं दुसरं गेट. आपण पोहोचलो या ठिकाणी. मित्रांनो, साहेब बोलले की गाडी ओपन करावंच लागत. तर मित्रांनो, झाली या आपली गाडी लोड. किती किलोची बोली होती आणि मटेरियल किती आलंय आपल्या गाडीत हे बघा, टायर बघू शकता तुम्ही. असेल काय बाराशे किलो लोड आहे मित्रांनो, असू शकतोय, काय सांगावं त्याचं, कारण की लोखंडी प्लेट होती. भेटतात आपल्याला पेपर आणि आपण निघणार आपल्या पुन्हा खानदेशच्या जर्नीला, विदर्भाच्या सॉरी विदर्भाच्या जर्नीसाठी. तर आज खूप मजा येणार आहे, कारण की सध्या मोसम खूप सुंदर आहे विदर्भाचं. तुम्हाला तिकडे गेल्यानंतर विदर्भाची भाषाही ऐकू घालील मित्रांनो.
तर मित्रांनो, आपलं झालंय एका ठिकाणी लोड, आता आलोय दुसऱ्या ठिकाणी लोडिंग साठी. ही बोली नव्हती झाली साहेब, चला जाऊ द्या हो. भाडं चांगलं लागलंय, एकवीस हजार भाडं घेतलं मित्रांनो. बाराशे किलो बघू शकता तुम्ही. आणि एक प्लेट येते तिचा पण फोटो टाकतो तुम्हाला सर्वांना. तर तुम्ही सर्व बोलताल की हे कसलं मटेरियल आहे, तर मित्रांनो हे मटेरियल आहे खडी क्रेशरचं. खडी क्रेशर ठिकाणी कुठंतरी बसत असेल बुवा, आपल्याला तरी काय आहे, भरगाडिंग कर खाली होय. <laughs> मित्रांनो, हा एक स्टँड लोड करायचा आहे आपल्याला, परंतु क्रेन गुंतलेलं आहे त्यामुळं थोडा वेळ लागणार आहे. चला करूया लोड. हे तर मटेरियल भरलेलंच आहे मित्रांनो. हे सर्व मटेरियल आहे ना मित्रांनो, तर साडेपाच लाखाचं मटेरियल आहे. खूप महागडं मटेरियल असं आहे हे. चला प्रवासाचा आनंद घेत घेत जाऊया पुन्हा वऱ्हाडी भाषा ऐकण्यासाठी अकोला. तुम्ही लोक आहे ना, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करत नाही बरं का. नुसता व्हिडिओ बघता, थोडासा बघता सोडून देता. काय चुकत असेल तर कॉमेंट करा मित्रांनो, म्हणजे मला पण कळतंय माझं काय चुकतंय काय नाही, त्यानुसार मी पण थोडंफार चेंजेस करेल ना माझ्या व्हिडिओमध्ये. चला तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आवर्जून करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बघत जावा Dongre MaMa Vlogs हे चॅनल.